तर इथे आपण करणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा. आणि ठेचा करताना आपल्याला जर तिखट ठेचा करायचा नसेल तर इथे आपल्याला छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला मार्केटमधून हिरवी मिरची घ्यायची आणि आपल्याला थोडीही घेताना पोपटी कलरची घ्यायची, जेणेकरून आपला ठेचा हा खूप तिखट होणार नाही. आणि जर तुम्हाला तिखट हवा असेल तर तुम्ही मार्केटमध्ये थोडी काळपट कलरची मिरची भे भेटते ती तुम्ही घेऊ शकता, पण माझ्या इथे खूप तिखट चालत नाही, त्याच्यामुळे मी या पद्धतीची हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि हिरवी मिरची घेतल्यानंतर मी इथे घेतलेलं आहे कोथिंबीर, कारण कोथिंबीरने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे इथे आपल्याला जास्तीत जास्त कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आणि एक गाठा लसण, हा मी गावरान लसण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे लागणार आहे आपल्याला शेंगदाणे. तर सगळ्यात पहिले आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण या याच्यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. आपल्याला हा जो ठेचा आहे हा गावरान पद्धतीने करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी ते तवा गरम करायला ठेवते. सगळ्यात पहिले आपल्याला इथे तवा छानपैकी गरम करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा खे काय होतं, आपण जेव्हा पोळ्या करतो तेव्हा आपला तवा गरम झालेला असतो, त्यामुळे आपण इथे लगेच ठेचा करायला सुरुवात करतो. तर मी इथे आता तो पहिले शेंगदाणे टाकून घेते आणि हे आपण इथे छानपैकी याला भाजून घेणार आहोत. आणि शक्यतो ठेचा वगैरे करताना तुम्ही इथे लोखंडी तव्याचाच वापर करा, कारण काय होतं लोखंडी याने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे तुम्ही या पद्धतीने करू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसऱ्या तव्याचा पण वापर करू शकता. आता मी याला इथे खरपूस छानपैकी भाजून घेणार आहे, कारण आपल्याला ठेच्यामध्ये टाकायचं, त्याच्यामुळे ते याला छानपैकी भाजूनच घ्यायचं आहे. तर इथे आपले आता शेंगदाणे भाजून झालेले, आपण हे आता खलबत्त्यामध्ये टाकून त्याला छानपैकी कांडून घेणार आहोत. तर आपण पाच मिनिटासाठी शेंगदाणे थंड होण्यासाठी एका साईडने ठेवून ठेवून घेणार आहोत. तर आपण आता इथे मिरच्या भाजून घेणार आणि मिरच्या भाजायच्या कशा इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. इथे मी मिरच्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते, कारण ते भाजायला लवकर भाजतात आणि छानपैकी भाजून तयार होतात. आता इथे दोन तीन तुकडे करून घ्यायचे तुम्ही, कारण खूप लवकर भाजून तयार होतात. आणि याच्यामध्ये आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे, खूप मोठा गॅस करायचा नाही आहे, कारण तुम्ही जर हाय फ्लेम केली तर तुमच्या मिरच्या फक्त वरतून भाजल्या जाणार, त्याच्यामुळे तुम्ही इथे लो गॅसवरतीच मिरच्या भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि एक खूप लवकर याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आणि मिरची भाजताना इथे ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, कारण तुम्ही जर तेल टाकलं तर मिरच्या नुसत्या काळपट कलर येतो, त्या भाजल्या जात नाहीत. सर्वप्रथम तुम्ही इथे छानपैकी बिना तेलाचे इथे भाजून घ्यायचं आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे आपल्याला, ठेचा करताना आपल्याला इथे शेंगदाण्याचं तेल वापरायचं, कारण काय होतं तुमचा ठेचा हा तिखट होत नाही शेंगदाण्यामुळे, त्याच्यामुळे इथे शेंगदाण्याचा तेलाचा वापर करा. जर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे तेल आहे त्याचा पण वापर केला तरी चालेल, पण तिखट लागू नये तुम्ही त्याच्यामुळे इथे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. आणि पचायला पण खूप सहज सोपे जाते.
हिवाळ्यामध्ये खूप प्रमाणात ठेचा केला जातो, त्याच्यामुळे कारण थंडीचे दिवस असतात ना, त्यामुळे. तोपर्यंत आपल्या इथे मिरच्या भाजून होतात तोपर्यंत आपण इथे शेंगदाण्याला कांडून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये. आणि आपल्याला शेंगदे कांटा कांडून घेताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला हे खूप बारीक करायचे नाहीये, त्यामुळे तुम्ही इथे अशा दोन फोडी करून घ्यायच्या याच्या आपल्याला छानपैकी. तुम्ही मिक्सरमध्ये काढले तर ते खूप बारीक होतात, त्याच्यामुळे ते मिक्सरचा वापर करायचा नाही आपल्याला. तुम्ही याच पद्धतीने ते ठेचा करा, कारण ते छान लागते याच पद्धतीने केलं आपण की. आता मी ते याला छानपैकी थोडेसे बारीक करून घेते आणि मी याचे टरफलं काढलेले नाही, तुम्हाला काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी कधीच काढत नाही, त्याच्यामुळे मी इथून काढणार नाही याला. तर मी इथे शेंगदाणे बारीक करून घेतले, तुम्ही बघू शकता त्याला मी या पद्धतीने असे केलेले दरदराच कूट ठेवलेला आहे मी, कारण ते तसाच छान लागतो. खूप बारीक केल्यानंतर तो जळून पण जातो आपल्या ठेच्यामध्ये, त्याच्यामुळे ते असा दरदराच ठेवायचा इथे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या थोडं तेल टाकून घेणार आणि ते छानपैकी मिरच्या भाजून घेणार आहोत, कारण इथे मिरची भाजणं पण खूप आवश्यक असतं ठेच्यासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला इथे मिरची छानपैकी भाजून घ्यायची आहे, कारण याच्यावरती तुमच्या टे ठेच्याची टेस्ट असते. त्याच्यामुळे इथे आपण आता छानपैकी मिरच्या भाजून घेऊ. तर इथे आता आपली हिरवी मिरची भाजून झालेली, याच्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत लसण आणि पहिले गॅस बंद करायचा आहे आपण इथे. आता इथे मी लसण टाकून घेते आणि इथे आता मीठ टाकू आपण. इथे आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची की लसण आणि मीठ टाकल्यानंतर पाच मिनिटं आपण याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपली मिरची ही नरम पडते आणि ठेचा करायला सोपा जातो. हे आपल्या मिरच्या थंड होऊन पाच मिनिटं झालेले, याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकू आणि आपण आता याला छानपैकी बारीक करून घेणार. आणि इथे आपण याला तव्यावरतीच बारीक करणार आहोत, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं नाही आपल्याला. तर तुम्हाला मी याच्या अगोदर एका तिळाच्या ठेच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच की आपला ठेचा कसा करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने ठेचा बारीक करून घेते, कारण हा ठेचा खायला खूप छान लागतो, कारण तो खूप बारीक होत नाही. मिक्सरमध्ये कसं आपण एकदाच फिरवल्यानंतर तो बारीक होऊन जातो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट छान लागत नाही. आता इथे मी याच पद्धतीने ते ठेचा बारीक करून घेते छानपैकी. तर तुम्ही बघू शकता इथे आपला बारीक ठेचा झालेला आहे. तर आपण आता याच्यासाठी समोर अजून तिखट लागू नये म्हणून आपण इथे काय करणार आहोत तुम्ही बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी ते छोटे छोट्या टिप्स सांगितलेले आहे, कुठेही स्किप करू नका. तर इथे मी आता गॅस ऑन करून घेतलेला आहे, याच्यामध्ये परत मी तेल टाकून घेणार आहे आणि आपण बारीक केलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर. आता आपण इथे परत याला छानपैकी इथे आपल्याला कलसून घ्यायचं आहे याला. आता याला छानपैकी ते मिक्स केल्यानंतर याची टेस्ट अजून छान लागते. हा आपल्या घरामध्ये सहज पंधरा ते वीस दिवस राहतो तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवला तर. फक्त तुम्हाला इथे लसणाचा वापर करायचा नाही जर तुम्हाला खूप दिवसासाठी स्टोरेज करायचा असेल तर. त्याच्यामुळे मी इथे मी कमी याचा ठेचा केलेला आहे, कारण मग ताजा ताजा ठेचा पण छान लागतो. तर इथे आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, तुम्ही पण असा ठेचा करून बघा तुमच्या घरी, खूप छान टेस्ट लागते याची. तर ठीक आहे, माझा व्हिडिओ.